आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, पाकिस्तान देशाचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? ए केळी, बी आंबा, सी गाजर, डी पेरू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंबा. पुढचा प्रश्न बघा, जमिनीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? ए हत्ती, बी ससा, सी चित्ता, डी हरिण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चित्ता. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त भूकंप येतात? A Karnataka, B Kerala, C Maharashtra, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तराखंड. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त डुक्कर पाळले जातात? A New Zealand, B Japan, C चीन, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन देशात. पुढचा प्रश्न बघा, कोणता प्राणी जेवण करताना रडतो? ए मगर, बी हत्ती, सी केळी, डी गाय. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मगर. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? ए नील नदी, बी गोदावरी नदी, सी यमुना नदी, डी गंगा नदी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नील नदी. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या झाडाच्या पाल्याने विंचूचे विष उतरते? ए तुळस, बी कडुलिंब, सी पुदिना, डी रामफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पुदिना. पुढचा प्रश्न बघा, नागपूर विभागामध्ये किती जिल्हे आहेत? ए चार, बी सात, सी नऊ, डी सहा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सहा जिल्हे आहेत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ आपण बनवत राहतो, ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.